श्रोते हो, पितृपक्ष हा उपाय करण्यासाठी आदर्श काळ मानला जातो. हे पितृदोष दूर करण्याच्या सात सोप्या पद्धती आहेत, ज्या आपण जाणून घेऊ. पितृपक्ष हा आपल्या पूर्वजांचे स्मरण करणारा पवित्र पंधरवडा आहे. दोन हजार पंचवीस मध्ये पितृपक्ष सात सप्टेंबर ते सप्टेंबर एकवीस पर्यंत साजरा केला जाईल. हा काळ मृत आत्म्यांना अन्न, पाणी आणि प्रार्थना अर्पण करण्यासाठी सर्वात शक्तिशाली काळ मानला जातो. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा राहू आणि केतू कुंडलीत वाईट स्थितीत असतात, तेव्हा ते बहुतेकदा पितृदोष निर्माण करतात. यामुळे जीवनातील महत्त्वाच्या क्षेत्रात अडथळे, कौटुंबिक वाद, आर्थिक संघर्ष आणि विलंब येतो. शास्त्रांमध्ये असे म्हटले आहे की पूर्वजांच्या आशीर्वादाने राहू आणि केतूचे दुष्परिणाम कमी होऊ शकतात. म्हणूनच पितृपक्ष हा उपाय करण्यासाठी आदर्श काळ मानला जातो. हे पितृदोष दूर करण्याच्या सात सोप्या पद्धती आहेत, ज्या आपण जाणून घेऊ. एक. पाण्यासोबत काळे तीळ अर्पण करणे. पितृपक्षाच्या प्रत्येक दिवशी सकाळी एका भांड्यात स्वच्छ पाणी घ्यावे आणि त्यात थोडे काळे तीळ टाकावे. दक्षिणेकडे तोंड करून पितृभ्यो स्वधा हा मंत्र म्हणत हे पाणी हळूवारपणे जमिनीवर सोडावे. हा विधी तर्पण म्हणून ओळखला जातो, जो पितरांना जल अर्पण करण्याचा सर्वात महत्त्वाचा विधी आहे. तीळ हे राहू आणि केतूच्या नकारात्मक प्रभावाला शांत करतात असे मानले जाते. मित्र मैत्रिणींनो, पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता नक्की लिहा. स्वामी समर्थ तुमच्या मनातील इच्छा नक्की पूर्ण करतील. दोन. भात आणि तुपापासून पिंडदान. अंघोळ करून स्वच्छ झाल्यानंतर शिजवलेला भात, काळे तीळ आणि तूप मिसळून तीन लहान गोळे पिंड तयार करावेत. हे गोळे केळीच्या पानावर किंवा स्वच्छ ताटात ठेवून आपल्या पूर्वजांचे स्मरण करावे. शक्य असल्यास त्यांची नावे घ्यावीत. नंतर हे पिंड बाहेर ठेवावे, जेणेकरून पक्षी किंवा मुंग्या ते खातील. यामुळे थेट पूर्वजांच्या आत्म्याशी संबंध प्रस्थापित होतो आणि राहू केतूचा नकारात्मक प्रभाव कमी होतो. तीन. गाय, कुत्रे आणि पक्ष्यांना भोजन. राहू केतू यांना शांत करण्यासाठी पशु पक्ष्यांना भोजन देण्याचे मोठे महत्त्व आहे. पितृपक्षात दररोज गाय, कुत्रे, कावळे किंवा इतर कोणत्याही प्राण्याला खायला द्यावे. कावळ्यांना दिलेले भोजन थेट पूर्वजांपर्यंत पोहोचते, अशी धार्मिक धारणा आहे. चार. गरजू लोकांना दान. पितृपक्षाच्या काळात दानधर्माला विशेष महत्त्व आहे. या काळात केलेले दान थेट पूर्वजांना पोहोचते. आपल्या क्षमतेनुसार गरजू लोकांना अन्न, धान्य, कपडे किंवा पैसे दान करावे. राहू आणि केतू हे असंतुलन आणि कमतरता दर्शवतात. दान केल्याने जीवनात संतुलन येते. पाच. पूर्वजांसाठी तुपाचा दिवा लावणे. पितृपक्षात दररोज संध्याकाळी आपल्या घराच्या दक्षिणेकडील दिशेला तुपाचा दिवा लावावा.
हा प्रकाश माझ्या पूर्वजांपर्यंत पोहोचो आणि त्यांना शांती मिळो अशी प्रार्थना करावी. दक्षिणेची दिशा यम आणि पितृलोकाशी संबंधित आहे, त्यामुळे येथे दिवा लावल्याने पितृदोषाचे निवारण होते. सहा. मंत्रांचे जप. या काळात रोज मंत्र जप करणे खूप प्रभावी ठरते. पितृभ्यो नमः या मंत्राचा जप केल्याने पूर्वजांना शांती मिळते. तसेच राहूसाठी ओम रा राहवे नमः आणि केतूसाठी केय केतवे नमः या मंत्रांचा जप केल्याने पितृदोष आणि ग्रहदोष शांत होतात. सात. साधेपणाचे पालन. पितृपक्ष हा साधेपणाने जगण्याचा काळ आहे. या काळात मांसाहार, मद्यपान आणि मोठ्या उत्सवाचे आयोजन टाळावे. शक्यतो सात्विक आहार घ्यावा. साधे जेवण घेतल्याने मन शांत राहते आणि केलेल्या विधींना अधिक बळ मिळते. हे सर्व उपाय भारतात तसेच परदेशात राहणारे लोकही सहज करू शकतात. आणि हो, जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.